काही लागलं तर आपल्या गावी घराकडे येत जा, तुम्हाला माल मिळून जाईल. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या व्यवसायाची आजूबाजूच्या ग्रामीण भागात जाऊन जाहिरातही करू शकता. मित्रांनो, हा व्यवसाय तुम्ही पहिल्यांदा कमी भांडवलातून सुरू करा, यात जास्त इन्व्हेस्टमेंट करू नका. आणि तुम्हाला हा व्यवसाय करण्यापूर्वी तुम्हाला एक नाही दोन तरी वर्षाचा अनुभव असायला लागतो. अनुभव नसेल तर मित्रांनो, तुम्ही व्यवसायात उतरू नका. अनुभव घेऊन 1-2 वर्ष तुम्ही अनुभव घ्या कापड लाईनचा, 1-2 वर्ष कुठेतरी काम करा, कारण की खूप किचकट आहे, सोपं नाही आहे हे पण व्यवसाय करणं. त्यामुळं तुम्हाला अनुभव असणं गरजेचं आहे या व्यवसायात, की आपण माल कितीला परचेस करतो, आपल्याला कितीला विकायचा आहे, किती मार्जिन ठेवायची, कोणतं कापड ग्रामीण भागात चालतं, वेटलेस असेल, शिफॉन असेल, जॉर्जेट असेल, टर्की असेल. या साडीमध्ये अनेक कापड नवीन नवीन व्हरायटी मार्केटला येत असतात आणि त्याची माहिती तुम्हाला असणं गरजेचं असते. त्यामुळं तुम्ही ह्या गोष्टीचा अनुभव घ्या की कोणत्या साईडला मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, वेगवेगळ्या विभागात वेगवेगळं कापड चालतं आहे. आमच्या इकडं सर्रास मराठवाडा साईड झालं तर वेटलेस पाना फुलाच्या डिझाईन वगैरे सर्व जास्तीत जास्त मराठवाड्यात वेटलेस कापड चालतो. म्हणून लेडीजला असं एकदम मऊ कापड लागतं आहे. त्यामुळं होईल तेवढं तुम्ही या गोष्टीचा अनुभव घेऊन या व्यवसायात उतरा. एकदम नवीन उतरा तर तुमचा गुंतवणुकीचं नुकसान होऊ नये म्हणून मी सांगतोय की तुम्ही कुठेही थोडे दिवस अनुभव घ्या मित्रा. अनुभवाशिवाय कोणतीही गोष्ट शक्य होत नाही. त्यामुळं कोणताही कापडाचा व्यवसाय नसो किंवा कोणताही व्यवसाय असो, कोणताही व्यवसायाचा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय.